ते लोक सुद्धा म्हणतात हो, भुजबळ साहेब जे ठरवतील ती दिशा. यायचं ते घुरट सगळ्या दुनियाचं आणि त्याचं तुम्ही ऐकता. तुम्हीच कण खरेत ना स्वतः, तुम्हीच लोकांना न्याय देऊ शकता, दिशा देऊ शकता. त्याला म्हणतात ती दिशा ठरव आणि त्यांनी तसली दिशा ठरायची. म्हणजे भुजबळ बीडला आला आणि भेद पसरून गेला, जाती जातीत भेद निर्माण करून गेला. अरे तुला हिनवायचंय का त्या कुटुंबाला, त्या परिवाराला? तुला असं म्हणायचंय का की ज्या माणसानं, त्या मोठ्या मुंडे साहेबानं राज्यावर देशावर ठसावून केला, ते विचार त्या कुटुंबात पडले असतील ना, त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना ते विचार ऐकले असतील, सगळ्यांना बघितलं असेल. म्हणजे तुला असं म्हणायचं की ती कमजोर आहेत, हातबल आहेत, तुला हिनवायचंय का त्यांना? म्हणजे फक्त बोलायचं नाहीये, त्याचा अर्थ तेच आहेत. आणि तुला असले असले पुढं करायचे की जे ज्या पक्षात मोठे झाले, ज्या पक्षात मंत्रिपद मिळाले, त्या पक्षातल्या आपल्या स्वतःच्या नेत्याला दुसऱ्याला रसद पुरवायची आणि शेजायला लावायची, असले करायचे, खुन करायला लावणारे करायचे आणि तिला काहीतरी बोलून बाजूला सारायचं. काय माणूस आहे तू, काय पटतंय तुला?